अंत्योदय आणि राष्ट्रसेवेचा खरा वसा व विचार घेऊन चालणारा पक्ष म्हणजे भाजपा. त्यामुळेच भाजपा आज देशातील नव्हे तर संपूर्ण जगात सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप ठरला आहे, असे प्रतिपादन आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. आज सहा एप्रिल भाजपा स्थापन दिन खामगाव भाजपा कार्यालयात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला खामगाव मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर ही प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात खामगाव मतदारसंघातील जुन्या जाणत्या अशा भाजपाच्या ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांचा आदरपूर्वक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी भाजपाच्या ध्वजाचे पूजन व दर्शन करून करण्यात आली. त्यानंतर खामगाव शहरातील व जवळच्या ग्रामीण भागातील उपस्थित भाजपाच्या जुन्या जाणत्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे पुष्पहार, नारळ व शाल देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी जनसंघातून निर्माण झालेल्या भाजपच्या निर्मितीचे विस्तृत माहिती दिली. बुलढाणा जिल्हा व अकोला जिल्ह्यामध्ये दिवंगत नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी केलेल्या पक्षवाढीच्या संघटनेसंदर्भात सुद्धा विस्तृत कथन केले. जुन्या जाणत्या पदाधिकारी व ज्येष्ठ कार्यकर्त्यांमुळेच आज भाजप हा देशातच नव्हे तर संपूर्ण जगात सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. याचे श्रेय हे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते ज्यांनी अतिशय कठीण काळात भाजपाला मोठे योगदान दिले आहे, असे सांगून देशात व देशाला सर्वोच्च स्थानावर न्यायचे असल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशिवाय पर्याय नाही, त्यामुळे त्यांच्या मोठ्या विजयासाठी दिवसरात्र एक करून प्रयत्न करा, असे आवाहन यावेळी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केले. यावेळी भाजप कार्यालयात झालेल्या स्थापना दिवसाच्या कार्यक्रमात भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि सर्व भारतीय जनता पार्टीची सर्वात जुनी टीम असं म्हटलं तरी चालेल आणि सोबतच सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, सर्व युवक मित्र आणि सर्व माझ्या मातृशक्ती बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना सहा एप्रिल आपल्या या स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. काल रामदादांना वैयक्तिक भेटता नाही आला, आज रामदादांचा वाढदिवस इथंच सगळ्यांच्या मधात साजरा करता आला, त्याबद्दल दादांनाही जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थानं.